चिखलीत बेलपान विकणाऱ्या शेतकऱ्याला ठेकेदाराने दमदाटी केली आणि पवित्र बेलपाने पायाने तुडवत नासधूस केली. यामुळे संतप्त शिवसैनिकांनी आंदोलन छेडले असून ठेकेदारावर कारवाई न झाल्यास शिवसेना स्टाईल कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. श्रावण महिन्यात बेलपानांना विशेष धार्मिक महत्त्व असतं. महादेवाच्या पूजनात बेलपानाचं स्थान अत्यंत पवित्र मानलं जातं. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात एका शेतकऱ्याच्या पवित्र बेलपानांची उधळणपणे नासधूस करत त्याला धमकावण्याचा संतापजनक प्रकार उघड आला आहे. नगरपालिकेच्या पथकर वसुली ठेकेदाराने शेतकऱ्याला दमदाटी करत पवित्र बेलपाने पायाने तुडवली. यावेळी ठेकेदाराने शेतकऱ्याला धक्काबुक्की केली आणि त्याच्या मालावर तुफान रौद्रता दाखवली. या प्रकारामुळे संपूर्ण चिखली शहरात संतापाची लाट उसळली आहे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख नंदकिशोर कर्हाडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी नगरपालिकेवर मोर्चा काढत ठेकेदारावर तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यांनी थेट चिखली पोलीस ठाण्यात निवेदन देऊन जर कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलने धडा शिकवला जाईल असा इशारा दिला आहे. शेतकरी वर्गानेही या घटनेचा तीव्र निषेध केला असून धार्मिक भावना दुखवणाऱ्या या ठेकेदारावर कठोर कारवाईची मागणी होत आहे. प्रशासनाने तात्काळ कारवाई केली नाही तर हा विषय अधिक भडकण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की जो कोणी त्यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्या बाबतीत साहेबांनी सुद्धा समाधानकारक कारवाई त्या ठिकाणी केली, गुन्हा सुद्धा दाखल केला व अशा पद्धतीचं गावचं वातावरण खराब करणारे जे लोक कोणी व्यक्ती असेल यांना कडक शिक्षा व्हावी ही भावना खऱ्या अर्थानं संबंध बांधवाची त्या ठिकाणी होती आणि त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आम्ही साहेबाला आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.